चला तर मग आता हा सीन बघून कोणाकोणाला आपल्या आजीची आठवण झाली किंवा कोणी कोणाला अशी आजीने पैसे दिलेत ते कमेंटमध्ये लवकर सांगा बरं का. कारण आम्हाला पण असं लहानपणी आजी वगैरे कुठे निघाली की असे पैसे द्यायचे, पण त्यावेळेस आमच्या वेळेस फक्त दहा रुपये असायचे. आता फार दोनशेवरती ती अमाऊंट गेलेली आहे बरं का. तर मस्त आता आमच्या वीराला आम्ही निरोप घ्यायचा म्हणून आमच्या वीराला असं इतकं रडू आलं होतं, खूप इमोशनल झाली होती. जवळजवळ अर्धा एक तास तिचं रडू धडू आवरलंच नाही बरं का. तर खरंच आता लग्नाच्या वेळेस किती रडते किती नाही काय माहिती. आता सदा घरातल्या लोकांना वाटं लावायचं म्हटलं तरी आमची पोरगी एवढी रडते. त्यानंतर इकडे माहेरामध्ये आलो होतो आणि माहेरामध्ये आल्यानंतर पण वाटलं सुट्टी असेल, पण काही नाही, माझ्या हातची भाजी खायची होती घरातल्यांना. तर मस्त अशी माझ्या हातची मटणाची भाजी केली, जे की त्याचं वाटण वगैरे इथं वा काढत होते. आणि त्यानंतर मस्त आमच्या भाच्यासोबत थोड्याशा गप्पा केल्या क्यूट क्यूट. आणि खरंच इतकं क्यूट आहे ना हे बाळ की खूप छान आहे बरं का. त्याच्यासोबत किती खेळ तितकं कमीच पडतं आणि टाईम खूप लवकर निघून जातो. आणि त्याला घेईन तेवढं असं वाटतं की खूप त्याला असं कडल करावं, असं छोटं छोटं क्यूट क्यूट बाळ आहे. त्यानंतर आईसाहेबांनी आमच्या भाकरी वगैरे केल्या आणि त्यांच्या सुनबाईने म्हणजेच आमच्या भाऊजाईने भाजायचं काम केलं. तर असं सुनांचं सासू सुनांचं नातं असतं बरं का. स्वयंपाक ह्यांचा दोघींचाच असतो, कधीच एक एकटं कोणीतरी त्यांच्या घरात स्वयंपाक करत नाही, कायम दोघीच स्वयंपाकाला असतात. एक जण करतं, एक जण भाजतं, एक जण भाजी करतं, एक जण भाजीचं वाटण काढतं, असंच असतं. पण इथे बघा मटणची भाजी मी करत होते, त्यामुळे मग याची थोडीशी शूट काय म्हणतात क्लिप शूट केलेली आहे. आणि I hope so इथून पुढे तुम्ही समजून घ्याल, कारण थोडासा गॅप पडणार आहे चॅनलवरती, त्यामुळे.